वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय भाऊ, जीव हा मुळातच अज्ञानी आहे. जन्मतः अज्ञानीच जन्मत होतो आणि अज्ञानी जन्मतो, मग त्याला लहानपणी आई म्हणते की काय आमचा पोरगा आहे, त्याला कळत नाही हो त्याला काही. म्हणजे आपल्याला लहानपणी कळालंच नाही. आ वडील म्हणतात की बाबा हा काय पोरगा आहे, याला आमच्या पोराला काहीच अक्कल नाही. लग्न झालं तरी पत्नी म्हणते आमच्या मालका काही आणून ठेवतात म्हणे, काहीच कळत नाही द्यायला, कोणी फसवते द्यायला. म्हणजे तवा बी तुम्हाला काही ज्ञान झालं नाही. आणि मग तुम्ही म्हातारे झाले, ऐंशी वर्षे झाले, तर तुमचे मुलं तुम्हाला म्हणतात काय आमचं म्हातारं काही कामाचं नाही, नुसतं गध्यासारखं वागत आहे. म्हणजे तुम्ही लहानपणापासून तर मृत्यूपर्यंत तुम्हाला ज्ञान झालंच नाही आणि अक्कल नावाची गोष्ट आलीच नाही. खरंच आहे मायबाप, माणूस जर शाळेत गेला नाही तर त्याला शालेय शिक्षण कसं येणार? येतच नाही शालेय शिक्षण, तो हुशार होतच नाही, त्याची बुद्धी प्रगाढ होतच नाही. आणि जो अध्यात्मात जर गेला नाही तर त्याला अध्यात्माचं ज्ञान कसं होईल? होतच नाही त्याला अध्यात्माचं ज्ञान. आणि मग तो संसारातच राहतो आणि त्याला संसारात तितकंच कळत आहे, मग संसारातच तेवढंच कळत आहे. पण जो जर ज्ञानी माणसाकडे गेला, गीतेचा ज्ञानी आहे, तर तो ज्ञानी होऊ शकतो. तर पशुपक्ष्याला, आता पशुपक्ष्याच्या येवण्या जे आहेत त्याला तर ज्ञान नाहीच, पण त्याला ज्ञान ना आहे थोडं. पशुपक्षी म्हणजे सामान्य ज्ञान आहे त्याचं. पशुपक्षी म्हणजे आपल्या लेकरापुरतं, आपल्या पोटापुरतं ज्ञान त्याला आहे, त्याला सामान्य ज्ञान म्हणतात. माणसाचं खंड ज्ञान आहे, म्हणजे खरं नाही. काल काय खाल्लं आपण हे आज आपल्याला समजत नाही, आपल्या लक्षात राहत नाही, म्हणजे खंड ज्ञान आहे. आणि पण परमेश्वराचं मात्र अखंड ज्ञान आहे. अनेक सृष्टीचं ज्ञान परमेश्वराला आहे. ते म्हणले अर्जुना, म्हणजे बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तोच अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण तान्य वेद सर्वांनी न तो मेथपर्यंत, त्यातले मला सर्व माहीत आहेत पण तुला एकही माहीत नाही, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात. का बरं असं म्हणले? कारण श्रीकृष्ण महाराज चौथा अध्याय सुरू होताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना हे इमम विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मने प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत आणि एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षे दू सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. अर्जुना, मी हे ज्ञान प्रथम विवस्वानाला दिलं, विवस्वानानं मनूला दिलं, म्हणून आपला पुत्र इक्ष्वाकूला दिलं. आणि हे ज्ञान चालत आलेलं ज्ञान आहे, परंतु फार काळ गेला या ज्ञानाला. इमम विवस्वदेयोगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मने प्राह मनुरिक्ष्वाको येऊन परंपरा प्राप्त मिम राजर्षिदू सकाली नियमाता, त्याला फार काळ लोटला आणि त्यामुळं हे ज्ञान नष्ट झालं. नष्ट म्हणजे लोकातून निघून गेलं, लोकांच्या याच्यात राहिलं नाही. हं तर म्हणजे योगो नष्ट परंत आणि स एवाय मायाती दे योगो प्रोक्त पुरातन भक्तोशी मे सखाचे ती रहस्य हेतुत्तम. अर्जुनाला म्हणतात, द्या अर्जुना, मी हे जे ज्ञान आहे तो तू पुन्हा मी तुला सांगतो आहे, हे ते ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो आहे, कारण तू माझा भक्त आहेस, सखा आहेस आणि आवडता आहेस. असं म्हणल्यानंतर अर्जुनानं हे ऐकलं. अर्जुन म्हणतो, देवा अपरंभ होतो जन्म, परमजन्म विवस होता, तो तुमचा तर आजकालचा जन्म आहे, विवस्वानाचा जन्म केव्हा झाला लगे? आणि मग परम होतो जन्म, परमजन्म स्वतः कथवेत तुझ्या नियम तो माधव प्रोक्तवानी ती. मग तुम्ही त्याला हे ज्ञान सांगितलं, हे कसं? बघा, इथं जीवाचा स्वभाव प्रगट झाला. श्रीकृष्ण जे परमेश्वर आहेत त्याला अनंत जन्मीचं माहिती. ते म्हणले मौनिमे आणि जन्मानी तो अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले पण तान्य वेद सर्वांनी, त्यातले मला सर्व माहीत आहेत, पण न तो मेथपर्यंत तुला एकही माहीत नाही. कारण जीव तो जीव आहे अर्जुन, तो त्याचं खंडज्ञान आहे, खंडज्ञान आहे आणि परमेश्वराचं अखंड ज्ञान आहे. त्यामुळं अर्जुनाला हे समजलंच नाही. आणि श्रीकृष्ण महाराजाला मात्र ते म्हणले, मला तुझे तुझे माझे अनेक जन्म झाले आणि पण त्यातले तुला एकही माहीत नाही, मला सर्व माहीत आहे. कारण का माहीत आहेत मला, तुला का माहीत नाहीत? कारण मी कोण आहे? आजोपी सन्न वेयात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवामी आत्ममाये. मी आजोपी आहे, अजन्म आहे आणि अव्ययी आहे, मी अविकारी आहे. आजोपी सन्न वेयात्मा आणि भूताचा ईश्वर आहे. भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवामी आत्ममाया. प्रकृतीला अधिष्ठित करून कायात घेऊन मी अवतार घेत असतो अर्जुना. महाबाबा जेव्हा माया जीवाला अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त दिनानैव तत्र का देवना. माया जीवाला अव्यक्तातून व्यक्तात आणते, पुन्हा अव्यक्त व्यक्तातून अव्यक्तात नेते माया. मग आणि जीव हा मायाच्या बंधनात आहे. तिने त्या मायानंच त्याला ह्या प्रपंचात आणलं, तमातून काढून प्रपंचात आणलं. पण देवतेला बी आपापल्या स्वरूपातून काढून इथं म्हणजे सृष्टीमध्ये आणलं, कोणा मायानं आणलं. आणि प्रपंच देखील जड आहे, प्रपंचाला देखील प्रपंचाचे परमेश्वराच्या आत्मभावानं तीन ढीग होतात आणि ते तीन ढीग पुन्हा खाली येतात. प्रपंच बी दुसऱ्याच्याच येणं खाली आला प्रेरणेनं, आणि परमेश्वर मात्र स्वयंप्रेरणेनं खाली आले. का म्हणजे ते कसे आहेत? आजोपी आहेत, जन्म नाही द्यायला, म्हणजे जन्म घेण्याचं काम नाही, पण अवतार घेतात. आजोपी सन्नव्यात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. का येतात परमेश्वर सृष्टीत? यदा यदा ही धर्मस्य, जेव्हा जेव्हा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते आणि अधर्मावर येतो न. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माची संस्थापना करण्यासाठी आणि जीवाला ज्ञान देण्यासाठी मी इथं येत असतो. तसं तर परमेश्वराला इथं येण्याची काही गरज नाही, माया आहेच, मायाची एक ब्रह्मांडस्थ आहे चिजग, ती सगळ्या एका ब्रह्मांडाचं कार्य करते. परंतु प माया ही त्रिगुणात्मक असल्यामुळं माया ही प परमेश्वराची ब्रह्मविद्या जे ज्ञान आहे ती लोकांना देऊ शकत नाही. म्हणून परमेश्वर स्वतः येतात. परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थ आहे. म्हणजे संभवामी धर्माची संस्थापना करण्यासाठी ती जी माया करू शकत नाही काम ते करण्यासाठी परमेश्वर येतात आणि काहीच थोड्या वेळ राहतात आणि निघून जातात. त्याचा त्याला कोणी बंधन करणारा नाही, असं असे परमेश्वर आहेत.
प्रकृती म्हणजे परित्राणाय साधुना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, म्हणजे युगायुगात मी येत असतो असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि बाबा, इथं जीवाचा आणि परमेश्वराचा स्वभाव आपल्याला कळून आला. परमेश्वर असं म्हणजे ख अखंड ज्ञान परमेश्वराचं आहे आणि जीवाचं हे खंड ज्ञान आहे. आणि मग हे जे परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म आहे, दिव्य जन्म जन्मकर्मचे मे दिव्य मेव मेव ते तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. ते म्हणले अर्जुना, माझं हे दिव्य जन्मकर्म ज्याला समजलं त्याला पुन्हा ह्या प्रपंचात, ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. मायबापो, म्हणून मी विनंती करतो तुम्हाला, हे गीतेचं ज्ञान तुमच्या पुढं मी आणून ठेवलं आहे, तुम्हाला सांगितलं आहे. तर त्यामध्ये श्रीकृष्ण महाराजांना असं सांगितलं आहे की माझं दिव्य जन्मकर्म जाणून घ्या आणि जर तुम्हाला माझं दिव्य जन्मकर्म समजलं तर पुन्हा तुम्हाला पुन्हा तुम्हाला जन्म नाही, पुन्हा ह्या नश्वर संसारात तुम्हाला येण्याची गरज नाही. म्हणून मायबापो, परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म समजून घ्या. कारण सातव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पिच माम ते दुरिक्त चेतसा. ज्याला परमेश्वर कळाला, ज्याला जीव कळाला आणि ज्याला प्रपंच कळाला तो मुक्त होतो, पुन्हा या संसारात येत नाही. साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पिच माम ते दुरिक्त चेतसा. आणि तो युक्त होतो, परमेश्वर परमेश्वर प्राप्तीला जातो. म्हणून मायबाबो, हे जे परमेश्वरानं सांगितलेलं ज्ञान आहे हे आपल्या आत्मसात झालं पाहिजे आणि परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म आपल्याला कळायला पाहिजे. दि जन्मकर्मचे मे दिव्य मेव मेव ते तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. मायबाबो, हा याप्रमाणे तुम्ही वागा, परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म जाणून घ्या आणि पुन्हा ह्या नश्वर संसारातून येऊ नका दुःख भोगायला, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला Deval official ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.